I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. शाळा पडली आजारी याचं कारण कोण सांगू शकतं का? नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. रायगड जिल्ह्यातील शाळा पडल्या आजारी, शाळा पडल्या आजारी, प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष. वेळेवर या शाळेवर लक्ष दिले असते तर आज शाळा आजारी पडल्या नसत्या. गागुदे या ठिकाणी संदिप पाटील उपोषणाला बसले आहेत. आज त्यांचा सहावा दिवस आहे. गोरगरिबांच्या मुलांना मोफत शिक्षण मिळावं यासाठी त्यांचं उपोषण चालू आहे. शासनाने याची दखल घ्यावी व जिल्हा परिषदच्या बंद पडलेल्या शाळा चालू कराव्या व तेथे चांगल्या पद्धतीचं इंग्लिश मराठी शिक्षण चालू करावं. याकरिता संदिप पाटील व रायगड जिल्ह्यातील तमाम जनता संदिप पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी येत आहेत. येणाऱ्या पाच तारखेला पेण शहर बंदची हाक पुकारण्यात आलेली आहे. शासनाने व अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावं, अन्यथा हे आंदोलन मोठ्या प्रमाणात चिघळणार आहे. याला सर्वस्व जबाबदार लोकप्रतिनिधी प्रशासन असेल.
हां.
नमस्कार, मी अश्विनी ठाकूर, रायगड जिल्हा अध्यक्ष, रिपब्लिकन सेना. अं, मी सरांना जाहीर पाठिंबा देत आहे पेण तालुक्यातून आणि रायगड जिल्ह्यातून. आणि जर ह्यांच्या मा- ज्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण झाल्या नाही तर त्यांच्यासोबत मीही पाठिंब्याला बसणार आहे, हे माझं ठाम मत आहे.
आज आपण उंबरमाळ, पेण तालुक्यातील उंबरमाळ आदिवासी वाडी या ठिकाणी आलेलो आहोत. अ, शाळेची काय परिस्थिती ती बघण्यासाठी. शाळा पूर्णपणे आजारी पडलेली आहे. अ, प्रशासन या शाळेला अम, कडे लक्ष देत नाही आणि वारंवार लोकांच्या तक्रारी जात आहेत या शाळेसंदर्भात की शाळा सु दुरुस्त करावी, चांगल्या पद्धतीने असावी. अ, शाळा कशी असावी, जिथं चांगलं शिक्षण असावं, अ, चांगल्या पद्धतीने मुलांना शिक्षण मिळावं यासाठी शाळा अस शाळा असावी. एकीकडं सरकारी दवाखानेसुद्धा आजारी पडत चालले आहेत. पेणसारख्या सरकारी दवाखान्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. तिथं डॉक्टर नाही आहेत, अ, तिथंसुद्धा तो दवाखाना आजारी पडत चाललेला आहे. अ, शासन याच्याकडे दुर्लक्ष का करतोय? आज आपण मुंबई उंबरमाळ, अ, पेण तालुक्यातील उंबरमाळ आदिवासी वाडी या ठिकाणी शाळेची भेट घेतली असता शाळेमध्ये बसायला सुद्धा जागा व्यवस्थित नाही आहे. पत्रे फुटलेले आहेत, पाईप गंजलेले आहेत, दरवाजे तुटलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये मुलं इथं शिकतायत. वारा पाऊस झाला, पाणी पाऊस झाला तर ते जर शाळाचे पत्रे पडले किंवा जर काय जर झाली घटना तर ह्याला जबाबदार कोण आहेत? या गावातील काही रहिवासी आपल्याकडे आहेत, आपण त्यांनाच विचारूया शाळेची परिस्थिती काय आहे. अ, आपल्यासमोर काही महिला आहेत. अ, आपण आता ही शाळा तुम्ही बघितली, ही काय परिस्थिती शाळेची झालेली आहे, काय सांगाल?
लय कठीण आहे. शाळेची परिस्थिती पण व्यवस्थित नाही, आतमध्ये नाही. मी अध्यक्ष आहे शाळेची, पण गेले कित्येक वर्ष झाली प्रस्ताव वगैरे मांडले पंचायतमध्ये, पण तरी पण शाळेचं काही व्यवस्था झालीच नाही आहे अजून.
अजूनपर्यंत काही शाळेची व्यवस्था नाही.
नाही.
आपल्यासमोर दुसरे आहेत सुनील पाटील, अ, सुनील वाघमारे. अ, काय शाळा, ही शाळा तुम्ही आज वारंवार प- वे- शासनाच्या दरबारी जाता, विचारणा करता, परंतु आज ह्या शाळेची परिस्थिती बघितली असता त्याबद्दल काय सांगाल?
खरोखरच शाळा जर आपण आतून पाहिली तर खूपच बिकट अवस्था आहे. सर्व पत्रे, पाईप वगैरे स- फुटलेले आहेत, पाईप गंजलेले आहेत. तर दरवाजाच्या खिडक्या, दरवाजे पण पडायला झालेत. आणि मागे तर एक सीन असा झालेला की त्या जाळीतनं त्या पोराने, लहान अ, विद्यार्थ्यांनी डोका काढलेला आणि त्याचा डोका त्या अ, याच्यात ग्रिलमध्ये अटकून राहिलेला. आणि खूपच आम्ही त्यावेळी घाबरलेलो की काय होतंय, कसा काढायचा याला. ते पूर्णपणे कापून काढलं, त्याला डोका बाहेर काढला. आणि असं सगळं असताना आम्ही अ, ह्याची कुठेतरी व्यवस्था व्हावी, चांगली शाळा, सु सु सुयोग्य शाळा व्हावी यासाठी आम्ही अ, हे ठराव घेतले आणि त्याची मागणीसुद्धा केली. त्यानंतर अ, स्वतः सी ओ आपल्या वाडीमध्ये आलेले आणि त्यांनासुद्धा आम्ही ही शाळा दाखवली की आ- आमची शाळा खूपच खराब परिस्थितीत आहे आणि ती शाळा कुठेतरी चांगली व्हावी यासाठी आम्हाला तुमचं सहकार्य पाहिजे. तर त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं, परंतु ते ते आश्वासन कुठेतरी फेल ठरलं आहे असं मला वाटतंय.
काल अ, गुरव मॅडम आल्या होत्या, शिक्षण अधिकारी, त्यांनी सांगितलं की या शाळेसाठी काहीतरी पाच लाख रुपये काहीतरी मंजूर झालेले आहेत असं सांगितलं जातंय, परंतु तुम्हाला माहिती पडलं का या शाळेला पाहि अशी काही मंजुरी झाली म्हणून?
नाही, अजूनपर्यंत तरी अशी काही माहिती आमच्यापर्यंत आलेली नाही. आम्ही स्वतः पंचायत समितीला जाऊन, अ, मला नाव नाही आठवत, परंतु त्या त्यांना आम्ही त्या संबंधित अधिकाऱ्यांना विचारलेलं की आमच्या शाळेचा प्रस्ताव कुठपर्यंत आहे, तर ते बोलले की अ, प्रस्ताव अलिबागला पेंडिंग आहे म्हणून मंजुरी आली की आम्ही तुम्हाला कळवतो.
मंजुरी आली की कळवतो. शाळा कधी चांगली होणार आणि कधी मुलांना शिक्षण चांगल्या पद्धतीने मिळणार? एकीकडे शाळा का बंद पडतंय तर तिथं शि काही शिक्षण अ, व्यवस्था व्यवस्थित नाही तस नसल्यामुळं शाळा बंद पडत चालल्यात. आज रायगड जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा शाळा अशा बंद पडत चाललेल्या आहेत आणि त्या बंद होण्याचं कारण हेच आहे की तिथं चांगल्या पद्धतीचं जर शिक्षण दिलं जात असेल तर तिथल्या शाळा बंद पडत नाही. मी रायगड जिल्हा प्रतिनिधी, अ, रायगड जिल्हा उपसंपादक, अ, महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी संजय गायकवाड.
शिक्षित समजतो, अनाडी समजतो, त्याला कळलं माझ्या मुलाचं भवितव्य कशात आहे, ते शासनाला आणि प्रशासनाला कळू शकलं नाही. आज माझ्या गावातली सुद्धा विद्यार्थी पूर्ण त्या हेटवणे कॉलनीत किंवा प्रायव्हेटमध्ये जात होते. आम्ही इनिशिएटिव्ह पालकांनी घेतलं, शासनाने नाही घेतलं, प्रशासनाने नाही घेतलं. आम्ही इनिशिएटिव्ह घेतलं की आज गरज काय आपली, तर सेमी इंग्लिश सुरू करू. आम्ही तुमच्याकडे प्रस्ताव पाठवला, तुम्ही मंजुरी केली, तेव्हा उघडली, तेव्हा ती शाळा वाचली. आज प्रत्येक वेळी गावाने इनिशिएटिव्ह घेतलं, प्रशासनाचं आणि सरकारचं काय काम आहे मग? आज या तीनशे शाळा रस्त्यावरच्या ज्या शाळा बंद होतात त्या बघा ना का बंद होतात. एखादा गाव मायग्रंट होऊ शकतो.
पण आज शाळा डायरेक्ट त्यांना जे हवे तुम्ही नाही देत म्हणून ती बंद पडते. म्हणजे आता गागोदे खुर्दचं मी म्हटलं, मी नाणेगावमध्ये गेला किंवा वाकरूला एक गाव पकडा तुम्ही, रस्त्याच्या लेवल आहे, फक्त पटसंख्या सात आहे. केवढा मोठा गाव आहे पंचक्रोशीचा, जिथे लोकसंख्या मला वाटतं मला वाटते दोन एक हजार असू असू शकते. एवढा मोठा गाव, तिथे फक्त पट सात, आणि तिथली मुलं खाजगी शाळेत जातात सेमी इंग्लिशमध्ये. मग आपण तिथे का नाही सुरू? गावाची मागणी कशाला आहे? आपण केलं पाहिजे ना ते.
सर, सेमी इंग्रजीला आम्ही तर उलट म्हणजे प्रोत्साहन देतोय.
मी मॅडम काय म्हणतोय की लोकांनी प्रस्ताव सादर करण्यापेक्षा दहा वर्षापासून जसं आपण काय करतो की आपल्याला जेव्हा लक्षात येतं एखाद्या व्यापाऱ्याच्या की माझा माल खपत नाही आहे, तेव्हा तो त्याचं मॅनेजमेंटचं किंवा एखादं जाहिरातीचं स्किल लावतो ना की माझा माल असा आहे असं आहे, मग तो बदलून घेतो ना.
नाही सर, तुमचं म्हणणं ऐका ना.
कंपन्या एवढ्या नवीन येतात, नवीन टेक्निक वापरतात. मग आपल्या प्रशासनाने काय केलं, आपली उभी केलेली शाळा जर बंद पडते आणि खाजगी शाळा चालते, तर आपली शाळा जर बंद पडेल गव्हर्नमेंटची, तर चूक आपली नाही आहे.
आपली म्हणजे सर सगळ्यांचीच आहे. याच्यामध्ये तुम्हाला शाळा व्यवस्थापन समिती आहे, ग्रामस्थ आहेत, सगळ्यांनीच एकजुटीने येऊन हे काम करणं गरजेचं आहे. प्रशासन तुम्हाला शंभर टक्के प्रत्येक गोष्टी सहकार्य करेल. आम्ही आता सेमी इंग्रजी मला वाटते हां
नाही, माझं काय म्हणणं आहे तुम्हाला की तुमच्या पातळीवर आज तुम्ही तिथे काय करू शकता, तुम्ही करूच शकता.
एस एम सीचं.
तुमच्या हातात, आमच्या मागण्या तुमच्या हातात नाही आहे, त्या आहे मंत्रालयामध्ये. पण शाळा शाळा एक तर बंद करू नका, बंद झालेल्या शाळा चालू करा आणि त्या सेमी करा ना. तर मा सांगा, आमच्या गावामधले या याच्यामुळे सहा सात मुलं इथे आले, ते प्रायव्हेटमध्येच जात होते ना, मग आले केव्हा? जेव्हा इथे सेमी लागू केलं तेव्हा आले ना ते. तर निदान तुम्ही एवढं तर स सरकारला कळवा की एकतर बंद शाळा चालू करा, पुढच्या बंद होता कामा नये, आणि सेमीची काहीतरी व्यवस्था करा. दोन विद्यार्थी असेल, एक विद्यार्थी असेल तरी तुझा तो मी व्हिडिओ पाठवला देतो.
ठिकाणी संदिप पाटील सर यांचा आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. त्याच्या अनुषंगानं आज मी इथं त्यांच्या उपोषणाच्या ठिकाणी भेट दिली असता त्यांच्या सर्वांचं जे म्हणणं आहे ते सर्वांचं म्हणणं मी ऐकून घेतलेलं आहे. बरेचसे निर्णय आहेत ते राज्य शासनाकडून आपल्याला मार्गदर्शन घेणं किंवा त्यांचे धोरणात्मक निर्णयावरती आधारित आहेत. ते मी राज्य शासनापर्यंत त्यांचं म्हणणं आहे ते पाठवण्याचा पूर्णपणे उद्या उद्या किंवा परवा ह्या दोन दिवसातच मी ते म्हणणं आहे ते राज्य शासनापर्यंत पाठव पाठवते. त्याचबरोबर त्यांनी जे आपल्या तीनशे शाळा दोन हजार चौदा सोळा सालापासून आत्तापर्यंत रायगड जिल्ह्यातल्या ज्या टप्प्याटप्प्याने बंद पडलेल्या आहेत त्या पुन्हा सुरू करण्याबाबतही बोललेलं आहे. त्याबाबतही मी वरिष्ठ कार्यालयाकडून योग्य ते मार्गदर्शन घेऊन जर त्या शाळा चालू करता येत असेल तर निश्चितच मी त्या शाळा चालू करेन आणि त्या शाळा का बंद पडल्या याचा पाठपुरावा मी गटशिक्षणाधिकाऱ्यांच्याकडून करून घेते. त्याचबरोबर ज्या भौतिक सोयीसुविधा आहेत, भौतिक सोयीसुविधांच्या अनुषंगानं आपल्या जिल्हा परिषद सेस असेल किंवा डी पी सी असेल याच्या माध्यमातून, तसेच आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा कंपन्या आहेत त्यामुळे सी एस आरच्या माध्यमातून मी आमच्या पर्यवेक्षक सर्व यंत्रणेला यापूर्वीही सांगितलेलं आहे की जेवढे सी एस आरमधून आपल्याला भौतिक सोयीसुविधा उपलब्ध करून देता येतात तेवढ्या सोयीसुविधा उपलब्ध आपल्या शाळेला करून दिल्या पाहिजे आहेत आणि ज्या मला शक्य आहेत, ज्या शासनाकडून फंड अवेलेबल आहेत त्याच्या माध्यमातूनही जास्तीत जास्त भौतिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा मी प्रयत्न करत आहे. आणि नवोदयच्या बाबतीत ज्या जे आता उद्गार काढले तर गेल्या दोन वर्षापासून, गेल्या वर्षी आणि चालू वर्षी नवोदयच्या विद्यार्थ्यांसाठी आपण जवळजवळ दोन ते तीन निवासी कॅम्प घेतलेले आहेत आणि जास्तीत जास्त यामध्ये जिल्हा परिषदेच्या मुलांसाठीच विशेष उपक्रम करून जास्तीत जास्त ह्या मुलांना आपल्या ह्या नवोदयाचा लाभ कसा घेता येईल यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत आणि ते निश्चितपणे यंदा आपले जास्तीत जास्त विद्यार्थी नवोदयला आणि पाचवी आठवी स्कॉलरशिपला सिलेक्ट होतील असं आमचं जिल्हा परिषदेचा हेतू आहे. आणि त्याला आमचे आपले सी ओ साहेब, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी भरत बास्टेवाड साहेब यांनीही आम्हाला याबाबत योग्य ते मार्गदर्शन केले. त्या अनुषंगाने आम्ही नवोदयचे तसेच स्कॉलरशिप पाचवी आणि आठवीचे जे स्कॉलरशिपचं आता नऊ फेब्रुवारीला परीक्षा आहे त्याच्या अनुषंगानं सुद्धा त्या विद्यार्थ्यांची फी, कारण पालकांना फी भरण्याची तरतूद नसल्यामुळे ते फी भरत नव्हते आणि विद्यार्थी परीक्षेला बसवत नव्हते, तर यंदा आपण जवळजवळ सात ते आठ लाख रुपये जिल्हा परिषद सेस सेसमधून तरतूद केलेली आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी ह्या स्कॉलरशिपला कसे बसतील त्याच्या अनुषंगानं सुद्धा जिल्हा परिषद पूर्णपणे तयारी करत आहे. आणि बाकीचं त्यांचं सेमी इंग्रजीचं एक म्हणणं होतं, तर सेमी इंग्रजीच्या शाळा आपल्या ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहे त्याच्यामध्ये सेमी इंग्रजी चालू करण्यासाठी तालुका स्तरावरती गटशिक्षणाधिकाऱ्यांना आदेशित करते आणि जेवढे आपल्याकडे प्रस्ताव येतील त्याच्या अनुषंगाने जास्तीत जास्त शाळांमध्ये सेमी इंग्रजी कसं चालू होईल याच्यासाठी मी निश्चितच माझ्यापरीनं मी पूर्णपणे प्रयत्न करते. तरी माझी संदीप पाटील सरांना विनंती आहे की आपण आपलं थोडंसं उपोषण हे जर आज संपवलं तर बरं होईल.
ती मुलं मात्र इंग्रजी शाळेत टाकणार जिल्हा परिषदेचे शिक्षक, त्यांची मुलं नवोदयमध्ये जाणार आणि आमच्या मुलांना सांगणार की शेती करा आणि वीट भट्टीवर जा. हे चालणार नाही. हे तुम्ही त्यांना आमच्या श आमचे शब्द तर तुम्ही वापरू शकता ना, तुम्ही नका वापरू तुमचे शब्द, पण आमचं काय म्हणणं आहे त्याला लॉजिक आहे ना. आम्ही काय लॉजिकशिवाय बोलतोय काय?
तुमचं म्हणणं तुमचं म्हणणं बरोबर आहे, शासनाचं पण हेच म्हणणं आहे की शिक्षकां
हां, हे शासनाचं काय म्हणणं आहे काय ना, आमच्या शाळा चालू झाल्या पाहिजे, बंद झालेल्या शाळा चालू झाल्या पाहिजे, पुढच्या कुठल्याही शाळा बंद होता कामा नये. आणि सेमी इंग्रजी जर पालकांना हवी असेल तर ती सुरू करा.
आणि हे शून्य शून्यपट हे तर आम्हाला कळलंच पाहिजे मुळातच. शून्यपट होऊ कसा शकतो? शून्यपट होऊ शकतो असं काय ज असं जगात कुठलं गाव असू शकतं? भटक्या कुत्र्यांना मुलं पिल्लं होतात आणि तुम्ही सांगता की त्या शा पटच नाही आहे. हे कसं काय आम्ही ऐकून घेणार? हे आम्ही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. उपोषण सोडायचा हा काय सोडायचा म्हणजे काय काय गंमत आहे काय? उपोषण का आम्ही उपोषण केलेलं आहे, तुम्ही केलं असेल. एक एक मिनटं की एक एक महिना इतका होऊन जातो. तुमच्या सगळ्या पेशी तुम्हाला अन्न मागतात. गंमत आहे काय? पाच दिवस झाले तो मनुष्य बसले. तुम्ही आमचं म्हणणं आमच्या शब्दात त्यांना कळवा, आमच्या आमच्या शब्दात कळवा.
उद्याच कळवतो
हे कळलं का?
त्यांचं नाव लिहून घे, उद्याच्याला आपण हे करू.
नाही नाही आम्ही काय आम्ही काय वेगळे नाही आहे. त्याच्या नावाने टाका, तो काय नाही म्हणणार नाही. त्याला बोलता येत नाही म्हणून मी बोलतोय, बाकी काही नाही.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.